Hello everyone, welcome back to my channel. आज मी तुम्हाला विड्याच्या पानांपासून देवीसाठी वेणी कशी बनवायची ते शिकवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे, एक असा हार्डबोर्ड घरात कुठेही अवेलेबल असेल या शेपचा, त्यानंतर स्टेपलर, त्यानंतर सुई दोरा, विड्याची पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि काही फुलं. मी इथे पांढरी फुलं घेतली आहे, तुम्ही झेंडूची फुलंही घेऊ शकता किंवा जेही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते फुलं तुम्ही घेऊ शकतात. सगळ्यात आधी आपण याच्यावर मार्किंग करून घेऊ, म्हणजे याला आपल्याला कट करायचं आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे असं आपल्या मुकुटाच्या मागे आणि कलशावर व्यवस्थित फिट बसेल. अशा पद्धतीने याला कट करायचं आहे. आता सगळ्यात आधी याच्यावर एकसारखी विड्याची पानं अरेंज करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथे पानं अरेंज करून घेतली. आता या पानांना मी स्टॅपल करून घेणार आहे. म्हणजे अरेंज याच्यासाठी करायची आहे की आपल्याला एक अंदाज येतो की किती पानं आपल्याला लागणार आहेत. तर अशी दोन दोन पानं घेऊन आपण इथे स्टॅपल करू शकतो. अशा पद्धतीने हे पानं फिक्स करायची आहे. अशी या पद्धतीनं पानं स्टेपल करून घ्यायची आहेत. हे असं व्यवस्थित अरेंज झाल्यानंतर याच्यावर आता आपल्याला फुलं लावायची आहेत. तर फुलं इथं पिनच्या साहाय्याने नाही तर आपण सुई धागाच्या साहाय्यानं इथे फुलं अरेंज करणार आहोत. सुई धागा घेऊन मागच्या बाजूने आपल्याला याच्यात सुई टाकायची आहे. आणि मग यात फूल टाकायचं आहे.
आणि पुन्हा फुलातूनच आतमध्ये ओवायचं आहे, जेणेकरून आपला दोरा हा बाहेरच्या साईडला दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे फुलं लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा गजरा बनवायचा आहे. असा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण हा गजरा बनवू शकतो. आणि याची देठही कापून घ्यायची, जेणेकरून ते कळसावर व्यवस्थित बसेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.